विषय मांडलेला आहे परवा.
तुम्हाला बोलायचं होतं, कल्पना नव्हती.
मग मी विषय मांडलेला आहे, हात वर केला होता, मी केला होता, इथं हे पण दाबला होता.
तुम्ही हात वर केला होता. बरं, बोला.
सभापती महोदय, जे आत्ता जे श्रीकांतजींनी आणि मान्य मंत्री महोदयांनी जे 2023 हे जे पत्र आहे महिला बालकल्याण समितीने त्या संस्थेला पाठवलेलं पत्र माझ्याकडे ताई, त्याच्यात असं लिहिलेलं आहे, म्हणजे बरंच आहे, मी जास्त वाचत नाही, मी तुम्हाला पाठवतो ते काही न वाचण्यासारखं आहे काही विषय त्यात, मला वाटतं तुमच्याकडे असेल तर मग मी नाही वाचत, आहे तुमच्याकडे?
नाही, वाचू नका, पाठवा त्यांना,
ठीक आहे, मग मी मान्य मंत्री महोदयांना ते पत्र देतो.
पाठवा. हां, मंत्री महोदयांना पाठवा, नाही तर सचिवांना पाठवा, आम्ही फॉरवर्ड करतो.
2023 ज्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती होत्या, बालकल्याण समितीच्या, त्यांनी पाठवलेले जे पत्र आहे ते जर बघितलं त्या संस्थेकडे तर अतिशय चांगलं पत्र नाही आहे ते. ते शब्द ते संस्थेच्या संचालिका मुलींना जे वापरतात ते पत्र चांगलं नाही, ते माझ्याकडे आहे, मी आपल्याला पाठवतो, त्याचीसुद्धा चौकशी व्हावी एवढंच माझं म्हणणं.